अमावस्या जवळच आलेली आहे, ज्याला सर्व पितृ अमावस्या पण म्हणतात. ह्या दिवशी आपल्या पितरांना तर्पण कसं करायचं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. काही ब्राह्मणाची किंवा गरज लागत नाही यासाठी. तर एक तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घेऊन पुसा आणि त्याचबरोबर काळे तीळ टाकायचे आणि मी मंत्र जो आहे तो तुम्हाला कॅप्शनमध्ये देते आणि तो एका परातीमध्ये हे पाणी हळूहळू सोडायचं आहे आणि पितरांना आव्हान करायचं, त्यांची आठवण काढायची, त्यांना सांगायचं की जे आमच्याकडून काही चुका झाल्या असेल तर आम्हाला माफ करा आणि त्याचबरोबर तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या. तर जेवढे जेवढे लोक तुमच्या घरात पित्र झालेली असतील त्या सगळ्यांची नावं घेऊन तुम्ही हे तर्पण करू शकता. आणि हे तर्पण असं नाही आहे की घरातल्या मुख्य व्यक्तीनेच केलं पाहिजे, हे तर्पण पुरुषांनी स्त्रियांनी दोघांनी करू शकतात. म्हणजे असं नाही आहे की पुरुषांनीच केलं पाहिजे, स्त्रियांनी नाही केलं पाहिजे, तर सगळ्यांनी करू शकतात. इवन घरातली लहान मुलं असेल त्यांच्याकडून पण तुम्ही तर्पण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे तर्पण करून बघा आणि सोप्या आणि अतिशय चांगल्या भावनेने हे अतिशय सुंदर असं तर्पण होतं. तर सगळ्यांनी हे करावं.